Hello everyone, welcome to welcome back my channel. आणि तुम्ही पाहतात goa part two vlog. तर या व्लॉगमध्ये मी तुम्हाला गोव्यामध्ये मी पाहिलेले आणि मी अनुभवलेले असे secret share करणार आहेत, जे मला खूप चांगलेही आलेत, वाईटही आलेत, दोन्हीही आलेत. तर खूप इंटरेस्टिंग आणि सिक्रेटली आहे हा. तर सिक्रेट सगळे मी शेअर करणार आहेत या व्लॉगमध्ये, तर तुम्ही हा व्लॉग पूर्ण पहा. तर आम्ही प्रॉपर आलेलो आहोत गोव्यामध्ये आणि आता आम्ही ताईचं कॉलेज शोधत होतो. तर ताईचं कॉलेज शोधून झालं आणि आम्हाला रूमसाठी परत जावं लागलं. तर आम्ही गोव्यामध्ये आलो, ताईसा ताईचं कॉलेज सर्च केलं, त्यानंतरला ते शोधलं. ते शोधून झाल्याच्या नंतरला आम्ही मग रूमच्या शोधात होतो आणि फायनली चार तरी वाजलेले होते आणि खूप कंटाळलेलो पण होतो, कारण आधीच एवढा प्रवास केलेला होता. पण निसर्ग, समुद्र, हा रोड, त्यानंतरला असणारी लोकं, त्यानंतरला बाहेरचं जे जे वातावरण दिसत होतं ना, खूप सुंदर दिसत होतं. फायनली आम्हाला रूम भेटली आणि पावणे सहा वाजले होते बरोबर. आणि अशी अवस्था पण झालेली होती की सांगूच नाही. व्ह्यू खूप छान होता आणि त्यात माझे हेअर खूप बेकार झालेले त्यात. आणि मस्त सनसेट झालेला होता, खूप छान वाटत होतं ते सनसेटला बघून ना. अर्धा असा आळस आणि आलेला थकान होती ना, ती थोडी कमी झाली. त्यानंतर आम्ही चहा पिण्यासाठी बाहेर गेलो सात साडेसातच्या दरम्यान आणि त्यानंतरला मग चहा जरा थोडीशी प्यायलो आणि आम्हाला मग मस्त वाटलं, चहा प्यायला तरतरी आली. आणि मग ते झाल्याच्या नंतरला मग आम्ही नऊच्या दरम्यान जेवलोसुद्धा, कारण आम्हाला लवकर जायचं होतं, कारण सकाळी ताईला साडेसहा वाजता तरी सोडायचं होतं आम्हाला तिच्या एक्झामसाठी. सो आम्हाला लवकर आवरून सगळं लवकर झोपायचं होतं, कारण सगळे स्ट्रेसमध्ये आणि टायर्ड झाले. सो सकाळी आम्ही निघालो आणि मग ताईच्या कॉलेजच्या इथला हा व्ह्यू आहे बाहेरचा. तर आम्ही थांबलेलो तोपर्यंत आतमध्ये घेण्यासाठी परवानगी नव्हती, तर सगळेजण बाहेरच होते. तर बाहेरच मी आणि आई सगळं शेतमळा पाहत होतो, रोड किती छान आहे आणि खूप काही. त्यांची एक गोष्ट मला आवडली, ती म्हणजे ती म्हणजे अशी होती की फोर व्हीलर एका बाजूने चालणार आणि स्ट्रेटमध्ये एकदम टू व्हीलर होत्या त्या एका बाजूने. ही सिस्टीम गोव्याची एकदम मस्त आहे. मग शेवटी फायनली आम्ही ठरवलं की आता ताईला पंधरा मिनटं अगोदर आम्ही लवकर सोडणार होतो. सो आम्ही निघालो ताईला ना सोडायला कॉलेजच्या इथे.
तर हे आहे त्यांचं college, S T Michael school. पण आम्हाला तिथे कॉलेज लिहिलं होतं, सो आम्हाला अगोदर माहिती नव्हतं हे स्कूल आहे. तर त्या आमच्यात थोडी गडबड झाली. त्यानंतरला मग आणि त्यानंतर आमच्यासोबत छोटासा इव्हिडन्स झाला, तो म्हणजे आमचा गाड गाडीला आमच्या लागलं, ॲक्सिडेंट झाला. सो तो पार्ट मी सांगेनच.